झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
हिंदू मुस्लिमांच्या उत्सवात सुविधा पुरवा,दोन दिवसात समस्या न सुटल्यास आंदोलन. धुळ्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचा इशारा. धुळे शहरातील रस्ते आणि रस्त्यांवरील खड्डे ही केवळ नागरी समस्या नाही, तर हा संवेदनशील विषय बनलाय. यासह इतर विषयांना घेऊन राष्ट्रवादी शरद पवार गटाने आज जोरदार आंदोलन केले. महापालिका आयुक्तांना निवेदन देऊन समस्या न सोडवल्यास आयुक्तांच्या दालनातच धरणे आंदोलन करण्याचा इशाराही दिला. लाडक्या गणरायाचे आगमन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपले. पाठोपाठ ईद ए मिलाद देखील जवळ आले आहे. त्यामुळे दोन्ही धर्मीय आपापल्या उत्सवांच्या तयारीला लागले असताना मात्र शहरातील समस्यांमुळे साऱ्यांचाच निरुत्साह होतोय. रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेले खड्डे, त्यात पावसाचे पाणी साचून होणारे छोटे मोठे अपघात, ओसंडून वाहणाऱ्या कचरा कुंड्या, ठिकठिकाणी बंद पडलेले पथदिवे आणि मोकाट जनावरे, सुसाट कुत्रे या साऱ्याच समस्यांनी धुळेकर त्रस्त झालेत. यामुळे संतप्त झालेल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आज महापालिकेसमोर जोरदार निदर्शने केली. रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनाला जितू पाटील, अमित शेख, मनीष महाजन, बंटी वाघ, सुरेश जवराळ, भिकानेरकर, नंदू येलमामे, शकिला बख्श, तरुणा पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. याबाबत रणजित राजे म्हणाले,
आज शहरामध्ये जर पाहिलं तर रस्ते खराब आहेत, ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत, कचरा कुंड्या या ठिकाणी ओसांडून वाहत आहेत, सर्वत्र कचऱ्याची घाण निर्माण झालेली आहे, पथदिवे बंद आहे, या ठिकाणी पाणी पुरवठा सुद्धा वेळेवर होत नाही. अशा परिस्थितीमध्ये धुळे महानगरपालिका लोकांना कुठल्याही पद्धतीची सुखसुविधा देत नाही. या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आज आम्ही आयुक्त यांची या ठिकाणी भेट घेतली.
दोन दिवसात समस्या न सोडवल्यास महापालिका आयुक्तांच्या दालनात धरणे आंदोलन करण्याचा इशाराही आंदोलकांनी दिला. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.